Classroom E-Learningमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकाऊ उमेदवार आणि आस्थापनांसाठी थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT प्रक्रिया समजून घेण्यासाठी एका सुलभ मार्गदर्शकाचे अनुसरण करून तुम्ही तुमचे विद्यावेतन थेट तुमच्या बँक खात्यात वेळेवरती मिळवू शकता. थेट लाभ हस्तांतरण म्हणजे काय? महाराष्ट्र शिकाऊ उमेदवारी प्रोत्साहन योजनेअंतर्गत राज्य शासनाचा वाटा थेट तुमच्या बँक खात्यात जमा केला जातो. याचा फायदा असा आहे की ही प्रक्रिया अधिक सोपी आणि पारदर्शक आहे. यात कोणताही मध्यस्थी नाही, ज्यामुळे प्रक्रिया जलद होते आणि चुका टाळल्या जातात. आणि या सुविधेसाठी तुम्हाला www.apprenticeshipindia.org या संकेतस्थळावरती अचूक नोंदणी करणे आवश्यक आहे. विद्यावेतन मिळवण्याचे 5 सोपे टप्पे खालीलप्रमाणे आहेत. नोंदणी म्हणजेच पोर्टलवर आपले नाव नोंदवणे, प्रोफाईल पूर्ण करणे म्हणजेच सर्व वैयक्तिक माहिती भरणे, मासिक दावा म्हणजेच दरमहा उपस्थितीनुसार क्लेम करणे, स्थापना पडताळणी म्हणजेच कंपनीकडून दाव्याची तपासणी, डायरेक्ट पेमेंट म्हणजेच रक्कम खात्यात जमा होणे. त्याच्यामध्ये आपण पहिली स्टेप बघून घेऊया, ऑनलाईन नोंदणी. सर्वप्रथम www.apprenticeshipindia.org या अधिकृत पोर्टलला भेट द्या. त्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडून तुमची नोंदणी पूर्ण करा. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची टीप अशी आहे की यशस्वी नोंदणी नंतर तुम्हाला एक नोंदणी क्रमांक जो ए वरून सुरुवात असेल, जो पुढील सर्व प्रक्रियेसाठी जपून ठेवावा. आणि त्यानंतर प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी खालील अचूक माहिती भरणे अनिवार्य आहे, म्हणजेच वैयक्तिक तपशील, संपूर्ण नाव, लिंग आणि पालकांचे नाव, आधार क्रमांक, तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे हा आधारशी संलग्न असणे आवश्यक आहे, जात प्रवर्ग, बँक खात्याचा तपशील म्हणजेच अचूक खाते क्रमांक आणि IFSC code, आणि सगळ्यात शेवटी मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID हा तुमचा युजर ID असेल. प्रोफाईल पूर्ण भरून झाल्यानंतर तुम्हाला खालील कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे, जसे की शिकाऊ उमेदवारी कराराचा तपशील म्हणजेच उदाहरणार्थ ट्रेड आणि कालावधी, शैक्षणिक पात्रतेची माहिती, तुमची सही आणि फोटो, आधार कार्डची स्कॅन केलेली प्रत आणि सगळ्यात शेवटी संपूर्ण माहिती भरल्यावर तुम्हाला OTP टाकून प्रमाणित करावे लागेल. प्रोफाईल यशस्वीरित्या पूर्ण भरून झाल्यानंतर प्रत्येक महिन्याला तुमचा दावा दाखल करा. दावा दाखल करण्यासाठी तुमच्या नोंदणीकृत ईमेल ID आणि पासवर्डने लॉग इन करा. प्रत्येक महिन्याच्या उपस्थितीनुसार तुमचा मासिक दावा ऑनलाईन दाखल करा आणि यशस्वीरित्या दावा दाखल केल्यावर तुम्हाला एक युनिक ID मिळेल.
दावा दाखल केल्यानंतर आस्थापनेद्वारे दाव्याची आणि उपस्थिती पडताळणी केली जाते. आस्थापनेने शिकाऊ उमेदवाराने दाखल केलेला मासिक दावा तपासून उमेदवाराची उपस्थिती पडताळणी करून सर्व माहिती बरोबर असल्यास आस्थापना ही सबमिट बटनावर क्लिक करून दावा मंजूर करते. या संपूर्ण प्रक्रियेचा आपण जर सारांश समजून घ्यायचा प्रयत्न केला तर शिकाऊ उमेदवार हा मासिक दावा दाखल करतो. त्यानंतर आस्थापना दावा आणि उपस्थितीची पडताळणी तपासून ती व्हेरीफाय करते आणि त्यानंतर शासकीय विभागामार्फत थेट लाभ हस्तांतरण DBT मार्फत बँकेच्या अकाउंटमध्ये प्रोसेस करते. म्हणजेच जेव्हा शिकाऊ उमेदवार दावा दाखल करतो आणि आस्थापना त्याला वेळेवरती मंजुरी देते, तेव्हाच शासनाकडून थेट पेमेंटची प्रक्रिया सुरू होते. आस्थापनेने दावा मंजूर केल्यानंतर शासनाच्या नियमानुसार पुढील प्रक्रिया केली जाते. राज्य शासनाकडून मिळणारी विद्यावेतनाच्या 75% रक्कम ही थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT पद्धतीने आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जाते. बँक खाते आणि आधार संलग्न मोबाईल क्रमांक सक्रिय असल्याची खात्री करा. काही अडचण आल्यास किंवा मदतीसाठी संपर्क साधा. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.